आठवी इयत्तेत शिकणाऱ्या निखिल काळूराम गिऱ्हाणे या विद्यार्थ्याचे अपघातात दुःखद निधन झालंय. भरधाव येणाऱ्या टेलरने लालोंडे येथील अधिकारी विद्यालयामध्ये जात असताना या विद्यार्थ्याला चिरडलंय. अतिशय संतापजनक व दुःखद अशी बातमी आहे. या अपघातामध्ये एकाचा मृत्यू तर सोनाली दांडेकर दहावीत शिकणारी विद्यार्थिनी ही गंभीर जखमी झाली आहे. निखिल गिऱ्हाणे आठवी इयत्तेत शिकणारा विद्यार्थी चरी गावातला असून दोन किलोमीटर अंतरावर हा विद्यार्थी चालत येत असताना या मुख्य रस्त्यावर हा अपघात झालेला आहे. टेलर चालक यांनी या विद्यार्थ्याला व विद्यार्थिनीला हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्यास सुद्धा मदत केली नाहीये, तर या टेलर चालक यांनी पळ काढला होता. दरम्यान ग्रामस्थ व कुणबी युवक मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी या टेलरचा पाठलाग करून मनोर पोलिसांच्या ताब्यात दिले. अतिशय दुःखद अशी ही बातमी आहे. विद्यार्थ्याच्या थेट अंगावर गाडी चढवल्यामुळे हा विद्यार्थी जागीच मृत्यू पावला असून या ठिकाणी मनोर पोलीस घटनास्थळाचा तपास करतायत, तर जखमी विद्यार्थिनीला अधिकारी लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय.